महाराष्ट्र हॅज टर्न इन टू अ पोलीस स्टेट दुसऱ्या महायुद्धाच्या आधी युरोपमध्ये जी परिस्थिती होती की ज्याला कोणाला राजाश्रय असेल त्यालाच जिवंत ठेवण्यात येत होते ज्याचा राजाश्रय निघाला तो मृत्यूच्या धाडेत ढकलला जायचा आज महाराष्ट्रांमध्ये पोलिसांची कमी झालेली दहशत पोलिसांमध्ये होणारा हस्तक्षेप आणि आपल्या राजकीय अस्तित्वासाठी पोलिसांचा वापर या तिघांच्या संगमामुळे माझं स्पष्ट मत आहे की महाराष्ट्र हॅज इन टू अ पोलिस स्टेट द डेमोक्रॅटिक व्हॅल्यूज संपल्या तरुण पूर्ण राजकारणात मरायला लागली आणि अशा परिस्थितीत मरायला लागली तो कुठला तरुण पूर्व पोरगा ह्या पुढे राजकारणात येईल आमच्या बायकाही पोरं आम्हाला सांगतात सोडात आहे बस झाले काय चालू आहे बघा महाराष्ट्रात जर सुरक्षित वाटणारच नसेल आम्ही समाजामध्ये जातो आम्ही गराड्यात असतो कोण कुठनं गोळी मारेल काही सांगतायत ना इतकं असुरक्षित वातावरण ह्यापूर्वी महाराष्ट्रात कधीही नव्हतं एक पोलिसांचा धाक असायचा तो धाकच संपलाय आणि ह्याला जबाबदार शासन आहेत शासन जोपर्यंत ॲक्शन घेताना दिसत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही पुणे झालं कल्याण डोंबिवली झालं आज मुंबईत झालं का हसनमुख हसतमुख पोरगा सगळ्यांना आदराने आदिबिनी वागवणारा पोरगा आहे काय झालं त्याचे काय अंत झाला त्याचा काय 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 त्याच्यावरती करणार तो पण त्याने स्वतःला पण मारून घेतलं पण इतकी हिंमत कशी वाढते इलिगल रिव्हॉल्व्हर कशी येत आहेत रिव्हॉल्व्हर लायसन्स दिली कोणाला कोणाला आहे ठाण्यामध्ये मुंबईमध्ये जरा चौकशी करा तुम्ही पण करा मग तुम्हाला समजेल कायदा आणि सुव्यवस्थेची काय परिस्थिती आहे एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात इम्पॉर्टेड रिव्हॉल्व्हर आतमध्ये येत आहेत खूप नाम्पॉर्टेड रिव्हॉल्वर एकोणीशे सत्तर सालापासून एक महाराष्ट्रात आलेलं नाही लायसन्स वरती पण अशी चांगली चांगली रिव्हॉल्वर्स हे इलिगली येत आहेत ते सुरक्षित कोण आहे म्हणजे जे सत्ताधाऱ्यांबरोबर आहे ते राजसत्तेच्या आश्रयाखाली खाली सुरक्षित बाकी कधी कोणीही मरा अंतयात्रेला यायची तयारी ठेवा ठेवावर असं म्हणत असले तरी फडणवीस म्हणतात की उद्या गाडी खाली जरी कुत्रा येऊन मेल तरी, तरी तुम्ही राजीनामा बरोबर आहे आता माणसांची जर मृत्यू कुत्र्याबरोबरच तुम्हाला करणार असाल तर त्यांच्या काय बोलायचं अजून माणसाच्या मृत्यूला जर कुत्र्याची किंमत देणार असाल अजून काय बोलू शकतो पण